आजारी वृद्ध मालकास भेटण्यासाठी चक्क हत्ती हॉस्पिटलमध्ये पोहोचला. तेथे पोहोचताच बेडपाशी बसला आणि पुढे काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, माणुसकी असेल तर प्राण्यांशी सुद्धा नातं जोडलं जातं. आपल्या घरामध्ये पाळीव प्राणी असेल तर तो कुटुंबाचा सदस्य बनूनच राहत असतो. या मुख्य प्राण्यावरती जितका जीव लावाल किंवा जितकं त्याच्यावर प्रेम कराल तितकेच प्रेम ते कुटुंबातील सर्व सदस्यावर म्हणजेच मालकावर देखील करत असतात. असाच एक हत्तीचा हृदयस्पर्शी व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की हा हत्तीचा वृद्ध मालक हा रुग्णालयात ॲडमिट असतो. जेव्हा या हत्तीला या गोष्टीची चाहूल लागते त्यावेळी हत्ती त्या मालकाला भेटण्यासाठी चक्क हॉस्पिटल गाठतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा हत्ती हॉस्पिटलमध्ये घुसताना मात्र त्या चौकटीतून त्याला आत शिरता येत नव्हतं. त्यावेळी त्यानं अगदी लहान मुलाप्रमाणे अगदी रांगत रांगत त्या मालकाच्या बेडपर्यंत तो तिथे पोहोचतो आणि त्या मालकाच्या बेड शेजारी बसतो. त्यावेळी रुग्णालयातील नातेवाईक ही आजारी मालकास सांगतात की त्यांचा हत्ती हा त्यांना भेटण्यासाठी हा हॉस्पिटलमध्ये आलेला आहे आणि तुमच्या बेड शेजारी उभा आहे. पण मालक हा खूप आजारी असल्याने त्या मालकाला काही बेडवरून उठता येत नव्हते. तेव्हा कुटुंबातील एका महिलेने मात्र त्या हत्तीचे सोंड धरले आणि आजारी मालकाच्या हातात दिले. हा सर्व प्रकार पाहून हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी आश्चर्यचकित झाले होते. या हत्तीचं माणसावरती असणारे प्रेम पाहून डोळ्यात पाणी आल्याशिवाय नक्की राहत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.